नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे बोंबीलची भाजी. जशी बाहेर हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीची मी आज ही भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 200 ग्रॅम बोंबील साफ करून असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुकडे खूप छोटे सुद्धा नाही केले आणि खूप मोठे सुद्धा नाही, मध्यम आकाराचे हे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे बोंबील मी गरम पाण्यामध्ये आधी धुवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे उकळून घ्यायला. पाणी उकळलं की मग त्याच्यामध्ये मी बोंबील घालणार आहे. तर हे बघा, इथे हे पाणी उकळलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हा पाणी खाली घेते आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे बोंबील 10 मिनिटांसाठी ठेवायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवूया. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचंय. त्याचबरोबर इथे मी आल्याचे 2 तुकडे घेतलेत आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी लसूण आणि आलं कमी घेतले कारण फोडणीच्या वेळेस मी आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. तर आपल्याला हे खोबरं आता तव्यावरती भाजून घ्यायचं आहे. रंग बदलूपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचंय. आता हे खोबरं भाजलंय, मी काढून घेते आणि गार झालं की मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी आता दुसरं काहीच घालणार नाही, आलं लसूण आणि खोबरं एवढ्याच आता वाटण बनवणार आहे. हे बघा, मी मिक्सरला वाटण वाटून घेतलेलं आहे. तर आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपण ह्या उकळत्या पाण्यामध्ये बोंबील ठेवलेले. तर आता हे बोंबील पाण्यातून काढून घेते. तर हे बघा, हे बोंबील मी पाण्यामधून बाहेर काढून घेतले. तर हे बोंबील मी आता 1 चमचा तेलामध्ये परतून घेणार आहे. परतून घेतल्यामुळे काय होईल का, त्याची जी स्मेल असते ती कमी होते. 1 मिनिटभर हे बोंबील परतून घेऊया. तर गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे 1 मिनिटभर बोंबील परतून घ्यायला. 1 मिनिट झालेला आहे आणि आपले बोंबील पण आता कोरडे झालेत. तर आता मी काढून घेते एका ताटलीत. तर आता इथे मी भाजी बनवण्यासाठी 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कोथिंबीर चिरून घेतली आहे. त्याच्यानंतर 2 मोठे टोमॅटो चिरून घेतले आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे 2 चमचे. तर आता ह्याच भांड्यामध्ये आता भाजी बनवायची आहे. तर 2 चमचे तेल घ्यायचे. तर आता हे तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी सगळ्यात आधी कांदा घालते.
तर कांदा चांगला परतून घेऊया. आणि गॅसची फ्लेम मी मोठीच ठेवलेली आहे. कांद्याचा रंग बदलूपर्यंत मी कांदा भाजून घेणार आहे. तर हे बघा, कांद्याचा रंग बदललाय. त्याच्यामध्ये आता ही आलं लसणाची पेस्ट घालते आणि काही सेकंदासाठी परतून घेते. काही सेकंद झालेली आहेत. आता याच्यामध्ये टोमॅटो घालते. तर याच्यातच आता मीठ घालते, म्हणजे आपले टोमॅटो जे आहे ते पटकन त्याला मऊपणा येईल. 1 मिनिटभर टोमॅटो परतून घेणार आहे. 1 मिनिटभर झालाय. त्याच्यात कोथिंबीर घालते, बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याच्यानंतर मसाले, तर 2 चमचे मी लाल तिखट घालणार आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद आणि गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी ठेवायची ह्या वेळेस. त्याचबरोबर इथे मी गरम मसाला घेतलाय अर्धा चमचा, 1 चमचा धना पावडर. आता हे सगळं मिक्स करून घेते. आता या वाटीमध्ये आलं लसणाची पेस्ट होती, ह्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेते आणि हे पाणी मी याच्यामध्ये घालणार आहे. आणि 2 मिनिटासाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर हे बघा, 2 मिनिटं झालेत आणि आपल्या टोमॅटोची आणि कांद्याची चांगली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि तेल सुद्धा छान असं सुटलेलं आहे. तर याच्यामध्येच मी आता हे खोबऱ्याचं वाटण जे आहे ते घालते. आपण हे खोबरं भाजून घेतलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ आपल्याला परतून घ्यायची गरज नाही. 1 मिनिटभर परतून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. मी झाकण ठेवते याच्यावर आता.
तर हे बघा, खोबऱ्याचं वाटण सुद्धा आता चांगलं परतलं आहे. तर याच्यामध्ये आता हे बोंबील मिक्स करते. बोंबील मिक्स करून परतून घ्यायचे आहेत काही सेकंदासाठी. ते मी परत आता अर्धी वाटी पाणी घालणार आहे. तर अर्धी ते पाऊण वाटी पाणी घेतलंय आणि एक उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे. आणि आता झाकण नाही ठेवायचं, उकळी आल्याच्या नंतर झाकण ठेवायचंय. आता आपल्या भाजीला उकळी आली आहे. आता एक मिक्स करून घेते एकदा. आणि आता गॅसची फ्लेम कमी करून अर्धा मिनिटासाठी आपल्याला भाजी झाकून ठेवायची आहे. आणि झाकण ठेवताना पूर्ण नाही ठेवायचं, अर्धवट ठेवायचं आहे. तर हे बघा, आपली भाजी आता तयार आहे. छान मस्त रंग पण छान आला आपल्या भाजीचा. आणि वाटणाचा वापर न करता फक्त आपण खोबऱ्याचंच वाटण घातलंय तरी सुद्धा आपली छान भाजी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.